दौऱ्यापासून सुरुवात करा.
बरं दादा, आपला सहा तारखेपासूनचा जो दौरा सुरू होतोय, या दौऱ्याबाबत आपली काय नियोजन आणि कशी तयारी आहे?
ठीक आहे. आहे सहा जुलैला हिंगोलीला आहे, सात जुलैला परभणीला आहे, आठ जुलैला नांदेड आहे, नऊ जुलैला लातूर, दहा जुलैला धाराशिवला आहे, अकरा जुलैला बीड आहे, बारा जुलैला जालना आणि तेराला छत्रपती संभाजीनगर. या ठिकाणी शांतता मराठा आरक्षण जनजागृती रॅली मराठा समाज ताकदीनं काढतो. जिल्ह्यातल्या मराठा समाजाला विनंती आहे की सगळ्यांनी एक दिवस एकाच वेळी एकाच ठिकाणी आपल्या जातीसाठी आणि आपल्या जातीच्या मुलासाठी सगळ्यांना आपल्या हातातले कामं सोडून ताकदीनं एकत्र या.
अ, काल मातोरीमध्ये काही दगडफेक झाल्याची घटना घडली, याबाबत आपलं मत काय?
हा, ते माहिती मलाही मिळाली. मी पुन्हा त्याची माहिती घेतोय. माहिती मिळाली की तिथं दगडफेक करण्यात आली. काय आता हे छगन भुजबळ बघा नादच लागलेला आहे दंगली घडवून आणायचा. त्याचा ते स्वभावच आहे पहिल्यापासून, शांतता राज्यात राहू द्यायची नाही. मुख्यमंत्र्यांनी आणि गृहमंत्री साहेबांनी त्याच्यावरती खूप लक्ष ठेवलं पाहिजे. त्यांनी सहज ही विषय नाही घेतला पाहिजे, कारण त्यांनी सहज घेतल्यामुळं त्याला थोडी ते मस्ती आल्यासारखा करतो. कारण आत्ताच उघडं पडलं आहे की तिथं आंतरवालीला आंदोलन सुरू आहे, त्याच्या पुढं त्यांनी बसवलं त्यांनी बसवलं. आम्ही गोरगरीब ओबीसींना स्थानिक लोकांना दोषच देत नाही, त्यांचा दोषच नाही, घेऊन आधी लावतो. याचा तो स्वभावच आहे. त्याला तिथं दंगल घडून आणायची, त्याला दंगल घडून आणायची, वाद घडून आणायचा, संघर्ष करायचा, पेटवा पेटवी करायची. गोरगरीब अडचणीत आले पाहिजे ओबीसी आणि गोरगरीब मराठीसुद्धा अडचणीत आले पाहिजे. ही धंदाच आहे त्याचा पहिल्यापासून. त्याच्यामुळं <clears throat> त्याने त्याच्या त्यानेच सांगितलं असं, आपल्या गाड्या फोडा, दगड हाना, गाड्या फोडा, मी बरोबर करतो, काही चिथावणी द्या, तिथं जाऊन त्यांना डावचा, त्यांना काही वाईट बोला, ऑटो ऑटोमॅटिकच मग लोक उचकत येत. म्हणजे त्याला ते डावचायची सवय लागलेली, खुन्नस खुन्नशीसारखं बोललं की मग ऑटोमॅटिकच माणसाला राग येतो. त्याचे ते स्वभाव आहे. त्यांनी मग त्याच्या त्याच्या गाड्या त्यानेच फोडल्याचा मला शंभर टक्के डाऊट आहे त्याच्यावरती. का शक्यता असू नये, का शक्यता असू नये, तुला इथं साधलं नाही, इथं ओबीसीत मराठ्यात मी नाही दंगल होऊन दिली, म्हणून का शक्यता असू नये, तू तिकडं कुंकड गेला, तू तिकडं पण साधायला लागला, तिकडं सुद्धा गोरगरीब लोकांना सांगायला लागला स्वतःच्याच गाड्या फोडून घ्या. आता गोरगरिबांच्याच लॉस होणार गाडीचा, गो गोरगरीब गुंतवणार. ही ही धंदा त्याचा पहिल्यापासून आहे. मी इथं होतो, मी नाही होऊ दिलं इथं काहीच, म्हणजे त्याला असं दम निघत नाही. जातीय तेढ राज्यात निर्माण करायचं आणि दंगली घडवायचे हे त्याचं स्वप्न आहे. गृहमंत्र्यांनी फडणवीस साहेबांनी समजून घेणं खूप गरजेचं आहे. फडणवीस साहेब, मी तुम्हाला विनंतीपूर्वक सांगतो आणि शिंदे साहेबाला सुद्धा तुम्ही त्याच्यावर लक्ष ठेवा, तो राज्यात दंगल घडणार आहे, त्याला राज्यात शांतता नाही पाहिजे. विनाकारण तोच त्याच्या लोकांना गाड्या फोडायला लावील, गोरगरीब मराठ्यावर आरोप करायला लावील आणि गोरगरीब मराठ्याला त्रास द्यायचं तो काम करेल. माझ्या बीड जिल्ह्यातल्या एकाही मराठ्याला त्रास नाही झाला पाहिजे. आणि मी पालकमंत्र्यांना सुद्धा सांगतो बीडच्या की माझ्या लोकांना त्रास होता कामा नये.
ह्यो जाणून बुजून येणेच गाड्या फोडायला लावेल आणि माझ्या मराठ्यांना बीड जिल्ह्यातला त्रास द्यायला लावेल. त्या मातोरी गावातल्याही लोकांना त्रास नाही झाला पाहिजे आणि बीड जिल्ह्यातल्या मराठ्यांनाही त्रास झाला नाही पाहिजे. तुम्हाला मी प्रामाणिकपणानं सांगतो, तो खोड्या करतोय त्याच्या नादी लागून तुम्ही गोरगरीब लोकांवरती अन्याय करू नका मराठ्याचे. नसता याचे परिणाम मराठा समाज राज्यातला गप बसणार नाही आहे. तुम्ही जर हमेशा हमेशा असंच करत गेलात तर राज्यातला मराठा समाज गप बसणार नाही. कारण हे छगन भुजबळ सगळ्या जाती धर्मात तेढ निर्माण करीन, ओबीसीत करण, मराठ्यात करण. तुम्ही मी सांगितलेलं गृहमंत्र्यांनी आणि पालकमंत्र्यांनी बीडच्या समजून घ्या की ह्यो दंगल घडून आणणार आहे. याला इथंच दंगल घडून आणायची होती, पण त्याचे डाव मी या आंतरवालीच्या शिवावरतीच त्यांनी उपोषण बसवलं. इथंच छगन भुजबळाला दंगल घडून आणायची होती, पण मी तो संघर्ष होऊ दिला नाही, दंगल होऊ दिली नाही, त्याचा तिथं डाव फेल गेलेला आहे. म्हणून इथं सुद्धा मला दाट शक्यता वाटती की छगन भुजबळनंच हे सांगितलंय की आपण आपल्याच गाड्या फोडून घ्या, तिथं जाता येताना मोगम काही बोला आणि मग आम्ही बरोबर त्या गावावर आरोप घालतो. कारण इथं तसं झालेलं आहे. आमची दहा महिन्याची परवानगी असताना त्यांनी नाकारायला लावली आणि आमच्यासमोर परवानगी मिळाली. ही छगन भुजबळ इतका मस्तीत आलेला माणूस आहे की याने जाणून बुजून इथं ह्या गोष्टी केल्यात आंतरवालीच्या आसपास, पण इथं आम्ही तरी काय होऊ दिलं नाही. ह्यो शंभर टक्के मला डाऊट आहे आणि शक्यता का असण्याचं कारण नाही, शक्यता असू शकते की याने जाणून बुजून त्यांच्याच लोकाला सांगून गाड्या फोडायला लावल्या, आरोप गोरगरीब मराठ्यावर घालायचा, गोरगरीब मराठ्याला शिव्या द्यायला लावायच्या आणि पुन्हा मग ते सत्तेत असल्यामुळं सत्तेचा दुरुपयोग फडणवीस साहेबांचा आणि शिंदे साहेबांची ताकद तो वापरितो आणि सत्तेचा गैरवापर गोरगरीब मराठ्यावर करतो. त्या गावातल्या मातोरी गावातल्या एकाही मराठ्यांना त्रास होता कामा नये आणि इतर जातीच्याही मातोरी गावातल्या कोणालाही त्रास होता कामा नये आणि बीड जिल्ह्यातल्या मराठ्यांनाही त्रास होता कामा नये, हे मी पालकमंत्री साहेबांना प्रामाणिकपणानं सांगतो. तुम्ही गोरगरीब मराठ्यांवरचा अन्याय बंद करा, तिथल्या एकाही माणसाला त्रास होता कामा नये. नसता मराठे नसलेले तिकडे जातील सगळ्या राज्यातले.
दोन समाजात जातीय सलोखा अबाधित राहावा यासाठी आपण काय आवाहन करणार?
करतोय मी, आत्ताचं उदाहरण देतोय तुम्हाला ताजंच. मी पहिल्यांदाच सांगितलं होतं की सरकार पुरस्कृत आंदोलन आहे, आंतरवालीच्या पुढं बसलंय, कुणी त्या दोन चार दिवस मान्य नाही केलं, पण स्वतः छगन भुजबळ म्हणला हा अमयच लोक आहेत मीडियाच्या बांधवा. मी सांगितलेला डाऊट शक्यता ही सत्य निघाली, त्याला ते नादच आहे. ओबीसीचे नेते राज्यातले गोळा करायचे, चिथावणीखोर भाषणं द्यायला लावायचे, दंगली, परत असली भाषा, मराठ्यांच्या नेत्याला श्या, मराठ्यांच्या जातीला श्या, मला शिव्या, हातपाय तोडू असं बोलायला त्यो लावतो. आमची परवानगी त्यांनीच रद्द करायला लावली, त्यांना परवानगी मिळाली. तो काम तो करतो, त्याला तिथं दंगल घडवून आणायची. येता जाताना एखादी गाडी चालली ती फोडायची, किंवा त्या गावात राहणाऱ्या वडीगुद्री रा गावात राहणाऱ्या मराठ्यांची गाड्या फोडायची, त्यांच्यावर अन्याय करायचा, किंवा आंतरवालीतल्या भेटीसाठी जर राज्यातले मराठी तिथून चालले त्याची गाडी फोडायची आणि म्हणायचं हेच काहीतरी म्हणले जाता येताना म्हणून फोडली. म्हणजे तिथं असं करून त्यांना दंगल घडवायची. हे छगन भुजबळचा डाव होता, मी ते हाणून पाडला. माझं प्रामाणिकपणानं आव्हान आहे मराठा समाजाला आणि गोरगरीब ओबीसींना सुद्धा की हे राजकारणी लोक आहेत. हे छगन भुजबळ आव्हान आहे मराठा समाजाला आणि गोरगरीब ओबीसींना सुद्धा की हे राजकारणी लोक आहेत. हे छगन भुजबळ राजकारणी ह्यो दंगल घडवीन, तेढ निर्माण करील आणि राज्यात पुन्हा त्याला सत्तेवर येऊ त्यो बसत, पण भोगायला लागन इथं गोरगरीब ओबीसीला, गोरगरीब मराठ्यांना कोणी येणार नाही. माझं सगळ्यांना आव्हान आहे, मराठ्यांना सुद्धा आणि ओबीसीना शांत राहा. आणि मराठ्यांना मी केलेलं आहे, अजिबात ओबीसींना दुखवायचं नाही, त्यांच्या अंगावर जायचं नाही, यांचा डाव यशस्वी होऊ द्यायचा नाही आणि त्याला तो डाव टाकायचा. आणि मी आतापर्यंत नाही यशस्वी होऊ दिला आणि हो पण देणार नाही, कारण यांचं काय खरं नसतं. हे कोणाचे कोण, हे काय डाव टाकायला आता सगळे पक्षातले ओबीसीचे नेते एकत्र करायला लागले आणि ते मराठ्यांच्या अंगावर घालायला लागले. पण गोरगरीब ओबीसींना समजून घ्या, माझी तुम्हाला कळकळीची विनंती ओबीसी बांधवांना, तुम्हाला समजून घ्यायचं घ्या, नाही नका घेऊ, पण माझं सांगणं गरजेचं आहे. तो शेवटचं सांगतो, तुमची दोन एकर जमीन आहे ती आम्ही मागितल्यावर तुम्हाला किती राग येईल? तुम्हाला आरक्षण असून तुम्ही इतकं लढताय, तर आम्हाला नसून आम्ही किती लढणार? तुमचं नाही मागत आम्ही, तुम्ही समजून घ्या, तुमचे नेते खोटे सांगतात. तुम्हाला आरक्षण एकोणीसशे सदुसष्टला दिले, त्यानंतर नव्वद एकोणनव्वदला मंडल कमिशननं दिले. आम्ही अठराशे चौऱ्याऐंशी पासून सरकारी नोंदी आहेत आमच्या, म्हणजे दीडशे शंभर दीडशे वर्षापूर्वीच्या. तुम्ही हे समजून घ्या, तुमच्या आधीची जमीन आमची आहे. आमचा जर सात बारा असन पाच एकरचा, तर तुम्ही कसं काय म्हणू शकता ती जमीन तुमची नाही? गोरगरीब ओबीसींना हे सांगणं माझं गरजेचं आहे. तुम्ही नेत्याचं ऐकू नका, तुम्हाला ऐकायचं तर ऐका, आम्हाला काय देणं घेणं नाही, पण सत्य पचवा, सत्य स्वीकारा. आमचे सरकारी नोंदी आहेत, हैदराबादचं गॅजेट आहे आमचं, अठराशे चौऱ्याऐंशीची जनगणनेच्या नोंदी आहेत आमच्या. बेळगाव सातारा खाणे सुमारीचं त्यावेळीचं तेही गॅजेट आहे, त्याच्यात पश्चिम Maharashtra सगळ्यात नोंदी आहेत मराठ्यांच्या. बॉम्बे गव्हर्नमेंटचं गॅजेट आहे, त्यात नोंदी आहेत. ज्या एकोणीसशे सदुसष्टला ओबीसीच्या समाज एकशे ऐंशी जाती आरक्षणात घातल्या ओबीसीच्या, मी मुद्दाम सविस्तर सांगायला लागलोय की इथून पुढे ओबीसीत आणि मराठ्यात काही वाद होऊ नये म्हणून इतका वेळचा व्हिडिओ करण्याचं कारण ते की सदुसष्टला दिलं त्यावेळी एकशे ऐंशी जाती घातल्या, त्यात कुणबी आहे, कुणबी म्हणजे शेतकरी, आणि आरक्षण हे व्यवसायानुसार दिलंय. मग विदर्भातल्या मराठ्यांचा व्यवसाय जर शेती आहे तर मराठवाड्यातल्या आणि पश्चिम Maharashtra तल्या मराठ्यांचा व्यवसाय शेती आहे. त्र्याऐंशी क्रमांकाला आम्ही आहेत.
उलट त्याच्यानंतर काही जाती नसताना घातल्यात, तीनशे साडेतीनशे चारशे जाती ज्या झाल्यात ना, त्यानंतर काही पुरावा नसताना घातले तरी आम्ही विरोध नाही केला तुम्हाला. आमच्या नोंदी आहेत हे समजून घ्या. तुम्ही त्या नेत्याचं ऐकून नका जाती तेढ निर्माण होऊ देऊ. आमचा हक्काचं आहे, आमच्या सरकारी नोंदी आहेत, एवढंच पटवून घ्या फक्त की आमचा सातबारा आहे. मग आमचा सातबारा आहे, एखादा प्लॉट आहे किंवा एखादा घराचा आमचा सातबारा आहे तर ते घर आमचं आहे, ते तुम्ही तुमचं आहे नाही म्हणू शकत. आमचा पाच एकर शेतीचा सातबारा आहे तर ते आमचा आहे, तुम्ही ते तुमचा आहे नाही म्हणू शकत. आणि तुम्ही जर म्हणत असाल तो तुमचा आहे तर तुम्ही दादागिरी करताय आमच्या, याचा अर्थ असा होतो आम्ही तुमच्या सातबाऱ्यावरची जमीन आमची म्हणत नाहीत कधी. आमच्या नोंदी आहेत, त्याला तुमचा विरोध कशामुळे पाहिजे? आम्ही ओबीसी आरक्षणात आहेत हे समजून घ्या. आणि उलट ओबीसी बांधवांनी एक म्हणलं पाहिजे, त्यांच्या जर सरकारी नोंदी असत्या तर त्यांना आरक्षण दिलं पाहिजे. ही भूमिका गोरगरीब ओबीसीची असली पाहिजे. का भांडणं करायचे त्यांच्या ऐकून, आमचे आमचं आरक्षण आहे तुम्ही घेऊ नका, तुमचं नाही रे बाबा, आमच्या नोंदी आहेत. उलट तुम्ही म्हणायला पाहिजे त्यांच्या नोंदीला कशाला विरोध करता, भांडणं नाही होणार तर काय होणार? आपले ओबीसीचे नेते चुकीचं काम करायला लागलेत. आपले ओबीसीचे नेते त्यांचे आरक्षण असून त्यांची जमीन असून बळच द्या म्हणतात, मग भांडणं नाही होणार तर काय? तुमच्या बांधावर येतो ओबीसीचे मी उद्या तुमच्या सातबारा जिथं नावावर आहे तिथं, आम्ही म्हणतो ही जमीन मई आहे, तुम्ही दांडक्यात नाही हाणणार का मला? असं कसं होऊ शकतं? मग माझा मराठा कसा गप्प बसन? नाही बसणार आम्ही गप. तुम्ही फक्त समजून घ्या. ओबीसीचे गोरगरीब बांधवांना माझी विनंती, तुम्ही समजून घ्या की आमचा हक्काच आहे ते आम्ही मिळवणार आहे आणि आमचा सातबारा आहे, आमच्या वावरावर आमच्या बांधावर आम्ही कोणाला नाही येऊ देणार, कारण तुमच्या ह्याच्यात येत नाही. साहेब एक लक्षात ठेवा ओबीसी बांधवांनो, तुम्हाला असून तुमचे नेते इतके करते तर आम्हाला नसून आम्ही किती कर करणार? मग आम्ही एवढंच म्हणणं आहे की नेते येते ते राजकारणी आहेत, त्या लोकांचं ऐकून आपल्या आपल्यात गावगाड्यात तेढ निर्माण नका होऊ देऊ.
तेरा जुलैनंतर आपली भूमिका काय असणार आहे?
आता तेरा जुलैपर्यंत शंभूराजे देसाई साहेबांचा वरती विश्वास आहे, कारण ते माणूस वेगळे शंभूराजे साहेब त्यांनी सांगितलेलं आहे आणि आम्ही त्यांना स्पष्ट सांगितलेलं आहे, सगळे सोयऱ्यांची अंमलबजावणी ही आम्ही दिलेल्या व्याख्याप्रमाणे पाहिजे. आम्ही तिथंही तेच म्हणलो होतो मुंबईतसुद्धा, तर त्यावेळेस सांगितलं होतं की आबकडं करायला तयार आहेत आम्ही. त्यावेळेस सगळे सचिव होते, मुंब मुंबईच्या हायकोर्टाचे सगळे वकील होते, Maharashtra तले अभ्यासक पण होते, सगळ्यांना ठरवून हे केलेलं आहे, मी एकट्यानं निर्णय नाही केलेला. आणि बाहेर आल्यावर समाजालाही विचारलं होतं आम्ही, त्याच्यामुळं आमच्या व्याख्याप्रमाणे आम्हाला पाहिजे. हां, त्या बैठकीत शंभूराजे देसाई साहेब नव्हते हे खरं आहे, परंतु जे बैठकाला होते त्यांना सगळ्यांना माहिती आहे की आम्ही तिथं तीन याच्यासाठीच वाजले होते की आम्हाला ती व्याख्याच मान्य नाही, मान्यच नाही. मग त्यांनी सांगितलं होतं ही आमची व्याख्या आहे, आम्ही तुमचीही घेतो, आणखीन दोन तीन घेऊ, मग आपण हे पाडू त्याचे टप्पे पाडल्यासारखे अ अ ब क ड अशा करू. ठीक आहे म्हणलं, काय हरकत नाही. आणि सगळ्यांना आमची व्याख्याशिवाय हे शंभूराजे देसाई साहेबांना आमचं इथंही आंतरवाली सांगणं होतं, तिथंही होतं आणि दहा महिन्यापासून तेच सांगणं आहे. सगळे सोयऱ्यांची व्याख्या आमची असले घेतल्याशिवाय आम्हाला ती अंमलबजावणी मान्य नाही. तुम्ही जर तशीच केली ती मान्य नाही आम्हाला. पुढचा निर्णय तेरा तारखेच्या नंतर मराठी घेऊ. मराठ्यांची फसवणूक केली, आम्ही झटका दाखवू, काय दाखवायचं ती आधीच बोलून काय उपयोग नाही, कारण शंभूराजे देसाई साहेबांवरती विश्वास आहे. आम्ही हैदराबादच्या गॅजेटच्या बाबतही सांगितलं होतं शंभूराजे साहेबांना, त्यावेळेस ते म्हणले होते तेही घेतो. आणि त्याच्या पुढचं सांगतो, ज्यावेळेस उदय सामंत साहेब मला हॉस्पिटलमध्ये भेटायला आले त्यावेळेस त्यांनी सांगितलं होतं दोन तीन दिवसाच्या आतच टीम हैदराबादला जाणार. मला तेरा तारखेच्या आत माझ्या समाजाला गॅजेट पाहिजे हे सांगितलं होतं, त्यांनी ते मान्य केलं मीडियासमोर आहे, कारण आमच्या सरकारी नोंदी आहेत. आणि याच्यापेक्षा जास्त प्रामाणिकपणानं सांगतो, सातारा संस्थांचं गॅजेट आणि बॉम्बे गव्हर्नमेंटचं तर घेणारच आहे त्यांनी सांगितलं, पण याच्यापेक्षा प्रामाणिकपणानं सांगतो, सरकारनं आता ठाम होणं खूप गरजेचं आहे. मुख्यमंत्री शिंदे साहेबांना आणि गृहमंत्री फडणवीस साहेबांना ठाम होणं खूप गरजेचं आहे. होऊ द्या, थोडा व्हिडिओ मोठा होत असेल पण त्याला पर्याय नाही, सविस्तर समाजापुढे गेल्याशिवाय पर्याय नाही आणि मीडियाच्या बांधवाच्या माध्यमातूनही गेल्याशिवाय पर्याय नाही. माझं मीडियाच्या बांधवाला विनंती की सविस्तर आणि मीडियाच्या बांधवाच्या माध्यमातूनही गेल्याशिवाय पर्याय नाही. माझं मीडियाच्या बांधवाला विनंती की सविस्तरच दाखवा, समाजापर्यंत हे जाणं गरजेचं आहे. मुख्यमंत्री शिंदे साहेबांनी फडणवीस साहेबांना माझी विनंती की तुम्ही ठामच व्हा, तुम्ही जाहीर सांगा मराठ्यांच्या जर सरकारी नोंदी असतील ते आम्ही देणार, काही झालं तरी देणार. हैदराबादचं गॅजेट लागू करणार, सातारा संस्थांचं करणार, बॉम्बे गव्हर्नमेंटचं करणार. त्र्याऐंशी क्रमांकाला मराठा म्हणजे कुणबी एक आहे, हे दोन हजार चारचा जे आर आहे, आम्हाला द्यावं लागणार आहे. हे ठाम भूमिका सरकारने जर घेतली तर जातीवाद दुसऱ्या दिवशी बंद होणार आहे. ते काय करायले, त्यांना हे करायलेत, आम्हाला हे करायलेत, त्याच्यामुळं तुम्ही काय करणार ती मेळच लागा ना, म्हणून दोन्ही नाराज व्हायले तुमच्यावर. आणि तुम्ही त्यांना जवळ करण्यासाठी मराठ्यांचा रोष अंगावर घेऊ नका नाराजीचा, कारण मराठा एकटाच पन्नास पंचावन्न टक्के सगळ्याची पाठ पुरवू शकतोय. त्याच्यामुळे तुम्ही ठामपणाने सांगा त्यांच्या सरकारी नोंदी देणार. आमचे रेकॉर्ड तपासायचे बंद केलेत, फडणवीस साहेबांनी शिंदे साहेबांना सांगतो, रेकॉर्ड तपासायचे का बंद केले, नोंदी शोधायचे का बंद केले, प्रमाणपत्र द्यायचे का बंद केले, ह्या अधिवेशनात का विचारू नये मराठ्यांनी, मराठ्यांच्या नेत्यांनी, ओबीसीचे नेते मिळू नये म्हणून तिथं आरडायला लागले, मराठ्यांच्या नेत्यांनी का बोलू नये, का प्रमाणपत्र देत नाहीत? आता ॲडमिशन आहे, तर ते नोंदी निघाल्यात, प्रमाणपत्र निघालेत, ते सुद्धा लवकर पटापट देत नाहीये. मग पोरांनी ॲडमिशन कशी घ्यायची? मुलीला मोफत शिक्षण केलं, त्याची अंमलबजावणी का नाही केली? तुम्ही करताय काय? वंशावळ समिती आहे ती कधी सुरू करणार आहे तुम्ही? हे काय काम चाललंय सरकारचं? म्हणजे तुम्हाला त्यांचं ऐकून मराठ्यावर अन्याय करायचा काय भूमिका आहे? आम्ही मग आता तेराच्या नंतर सांगू, त्याला नाविलाज. आणि मी एकटा पडलोय ना, त्याचा वेगळा अर्थ काढायलेत काही काही. एखादा अर्धा पत्रकार बंधू वेगळा अर्थ काढायला लागलाय, एकटा पडलाय. अरे बाबा, एकटा पडलोय त्याचा अर्थ असा आहे की ओबीसीचे सगळे नेते एकत्र आलेत, त्याने आणलेत छगन भुजबळनं आणि मराठ्यांच्या विरोधात दंगली होत्या असं रान उठवले. सगळे एकीकडून सगळ्या पक्षाचे होऊन कॅबिनेटमध्ये, राज्य मंत्रिमंडळाच्या बैठकीत, आता विधानसभेत, आता अधिवेशनात मराठ्याच्या आरक्षणाच्या विरोधात बोलणार. आमचं बोलायला तिथं कोणीच नाही ना, एकटा पडलो ना आम्ही, मी माझा समाज एकटे पडलो ना आम्ही. आम्ही तुम्हाला मतं दिलेत सगळ्यांनी, मराठ्याच्या आमदाराला, मंत्र्याला. तुम्ही का बोलत नाही तिथं? हक्काचं आहे ते देणार आम्ही म्हणून. आम्ही त्यांच्या नोंदी आहेत का देणार नाहीत? या त्याचा अर्थ ते आहे. इथं समाजापेक्षा कोणी मोठा नाही. इथं मी काय बाजूला गेलो, ह्यो काय बाजूला गेला, कोणी काय, समुद्रासारखा आहे समाज. समाजाला काय होत नाही कुठे गेल्यानं. समाज बलाढ्य, समाजासाठी इमानदारीनं काम करतो, त्याच्यासाठी समाज आहे. जो समाजासाठी इमानदारीने काम करतो समाज त्याला कधी सोडत नाही. मग राज्यात कोणी असो आणि चुकला तरी समाज सोडत नाही. एकटा पडण्याचा माझा अर्थ असा आहे की माझा समाजानं तुम्हाला मतं दिलेत मराठ्यांच्या सगळ्या नेत्याला, ओबीसीच्या सुद्धा दिलेत, पण ते नाही बोलत. पण मराठ्यांचे तरी नेत्यानं मंत्र्यानं एकीकडून बोलणं आमदारानं गरजेचं आहे. ही आमची विनंती आहे त्यांना. इथून पुढं सुद्धा विनंती की मराठ्यांच्या सगळ्या आमदार मंत्री यांना विनंती आहे की सगळ्या पक्षातले आमदार ओबीसीचे मंत्री एकीकडून बोलायला लागले आणि आरक्षण देऊ नये म्हणून त्याच अधिवेशनात आवाज उठवते, कॅबिनेटमध्ये आवाज उठवतात. मराठ्यांच्या आमदारांनी आणि नेत्यांना सुद्धा विनंती आहे की माझं किंवा माझ्या समाजाचं तिथं हक्काचं कोणी नाही आहे म्हणून आम्ही एकटे पडलोय, आम्ही एकटे पडलोय, तिथं आवाज उठवा, समाजाच्या पाठीशी उभा राहा, मराठ्यांच्या हक्काचं ओबीसीतलं आरक्षण द्या, मग आम्ही एकटे नाही पडणार. एकटे पडण्याचा माझा अर्थ तसा आहे की आम्ही एकटे पडलोय, आमच्या कोण बोलायला कुणी नाही संसदेत, विधानसभेत. त्याचा अर्थ असा आहे ताकदीनं या आणि मराठा समाजाची बाजू संसदेत सगळ्या मराठा आमदारांनी, सगळ्या पक्षातल्या आणि मंत्र्यांनी लावून धरा.
आणि जी आपली आता शांतता रॅली मराठा आरक्षण जागृती या जिल्ह्यातल्या सगळ्या आपण आपल्या जिल्ह्यात जिथं तारीख आहे तिथं ताकदीनं मराठ्यांनी एक दिवस कामं सोडा, नोकरदार वर्गाने एक दिवस काम सोडा, व्यावसायिक मराठ्यांनी एक दिवस काम सोडा, कामगारांनी एक दिवस काम सोडा, पण महिलासह सगळ्यांना ताकदीनं एकत्र या. आपल्याला आपल्या लेकराला न्याय द्यायचा जातीसाठी आणि स्वतःच्या मुलासाठी एक दिवस सगळ्यांनी शांततेत एकत्र या.